नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये अनुदान जमा करण्यास सुरू झालेले आहेत. भरपूर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कालपासून हे पैसे जमा झाले आहेत. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झाली आहे. तुमच्यासुद्धा खात्यावरती ही रक्कम लवकरच जमा होणार आहे. परंतु तुम्ही या दहा हजार रुपये अनुदानास पात्र होणार आहेत का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून काल जी माहिती देण्यात आली आहे, सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा हजार रुपये अनुदान आम्ही जमा करणार आहोत. परंतु यामध्ये सोयाबीन आणि कापूस दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीमध्ये लागवड केली असेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये जमा होणार आहेत. आता यामध्ये पूर्वी माहिती देण्यात आली होती राज्य सरकारच्या माध्यमातून, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. परंतु ही काही जी अट आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून रद्द करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांचं नाव सातबारावरती आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. परंतु दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन किंवा कापूसची लागवड तुमच्या शेतीमध्ये व्हायला पाहिजे. जर कापूस किंवा कापूस किंवा सोयाबीनची लागवड तुमच्या शेतीमध्ये झालेली असेल तर तुमच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जमा होणार आहेत. दोन हेक्टरचा मर्यादा यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे दोन हेक्टर जमीन तुमची असेल, दोन हेक्टर शेतीमध्ये तुम्ही जर सोयाबीन किंवा कापूसची लागवड केलेली असेल दोन हजार तेवीसमध्ये तर तुमच्या खात्यावरती दहा हजार रुपये जमा होणार आहेत. जर दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन त्यामध्ये तुम्ही सोयाबीन किंवा कापूसची लागवड केली असेल तर त्याच पद्धतीने ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. एक हेक्टर असेल तर पाच हजार, एक हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर त्यापेक्षा हे कमी पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. काल परळी येथून हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. काल काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आली आहे. तुमच्यासुद्धा खात्यावरती लवकरच ही रक्कम जमा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा चौथा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर माहितीसुद्धा तुम्हाला मिळालेली असेल. या संदर्भात काल एक आपण व्हिडिओ घेतलेला होता, परंतु भरपूर अशा शेतकऱ्यांना अद्यापही माहिती नाही आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता म्हणजे दोन हजार रुपयांचा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तुमच्यासुद्धा खात्यावरती हे पैसे आले असतील, नक्की एकदा चौकशी करून घ्या.
अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करा, कारण भरपूर असे व्हिडिओ तुमच्याकडून मिस होत आहेत. तुम्ही सबस्क्राईब जरी केला असेल, ऑल बटनला जर तुम्ही ऑल केला नसेल तर तुम्हाला हे नोटिफिकेशन मिळणार नाही. त्यासाठी आत्ताच बेल नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल आणि जे काही योजनेची अचूक माहिती आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. व्हिडिओला नक्की आत्ताच लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.